नमस्कार, आज आपण आलो आहोत cocoon stay resort Nashik. इथं येण्याचं कारण असं आज इथं येण्याचं कारण असं आमच्या वर्षाताई आणि आदरणीय शशिकांतजी तावडे सर यांचे चिरंजीव चिन्मय यांचा शुभविवाह सोहळा उद्या इथे होतो आहे आणि त्यासाठी मी परिवारासह या ककून स्टे रिसॉर्टला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं आयोजन इथं केलेलं आहे. हे पहा, एंट्री खूप छान आणि मनमोहक अशी एंट्री ककून स्टे रिसॉर्टची आहे. अतिशय भव्य आणि दिव्य हा विवाह सोहळा होतो आहे. हा विवाह सोहळा शाही विवाह सोहळा म्हटलं तरी चालेल, इतका तो छान आहे, सुंदर आहे. इथे संगीत रजनीचा कार्यक्रम होणार आहे, त्याची ही पूर्वतयारी आणि सिटिंग अरेंजमेंट आपण पाहू शकता. सेल्फी पॉईंट म्हणून इथे ही गाडी आहे.
आ, वर बसा टांग्यात बसलंय का?
अतिशय उत्तम व्यवस्था आलेली आहे.
जा बसा पटकन. नाही, जा जा.
Darling, just kiss me slow. Your heart is all I own, and in your eyes, you're holding mine. Baby, I'm.
<laughs> मस्त आहे, मस्त आहे, एकदम भारी. <laughs> सर मस्त ऍक्टिंग करताय. वा रे वा.
किती भारी नाचतंय मुली.
<laughs>
ए दिदा, इकडे बघ. जम्प करा ना मग.